नमस्ते, Real Treasureमध्ये आज आपण कर्नाटका स्टाईलने ओली भेळ कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यालाच girmit असं म्हटलं जातं. पण जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी अर्धा वाटी डाळ्या म्हणजेच डाळवं घेतलेलं आहे. याची मिक्सरमधनं मी पावडर बनवून घेते. इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. ह्या कढईमध्ये मी दोन मोठ्या वाट्या कुरमुरे घालते आहे. हे कुरमुरे आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी मध्यम आचेवरती परतवून घ्यायचे आहेत, जेणेकरून की भेळ जी आहे ती कुरकुरीत अशी लागेल. तर हे कुरमुरे छान असे भाजले गेलेले आहेत आणि त्यांना खूप छान असा क्रंचीनेस आलेला आहे. तर मी आता हे कढईमधनं काढून घेते. त्याच कढईमध्ये आता मी एक चमचा तेल घालते आहे. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं. मग त्यानंतर यामध्ये मी एक चमचा जिरे घालते आहे. आता यामध्ये मी एक चमचा मोहरी घालते. आता यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घालते आणि परतवून घेते. मिरच्या छान अशा परतल्या गेल्या आहे. आता यामध्ये मी सहा ते सात कढीपत्त्याची पाने घालते व ते देखील परतवून घेते. आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते आहे आणि टोमॅटो नरम होईपर्यंत आपण हा परतवून घेणार आहोत. टोमॅटो छान असा नरम होईपर्यंत मी परतला आहे. आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घालते आणि छान असा परतवून घेते. टोमॅटो छान असा परतवून झालेला आहे. आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घालते व तो देखील नीट असा परतवून घेते. तुम्ही आधी जरी कांदा परतवून घेतला आणि मग टोमॅटो परतवला तरी देखील चालेल. कांदा व टोमॅटो छान असे परतले गेले आहेत. आता यामध्ये मी अर्धा मोठा चमचा हळद घालते व छान असं परतवून घेते. हे सर्व मिश्रण नीट मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी चिंचेची चटणी घालते. तर यामध्ये तुम्ही चिंचेच्या चटणीऐवजी अर्धा वाटी चिंचेचं पाणी आणि एक चमचा साखर घालून परतवून घेतलं तरी देखील चालेल. हे सर्व मिश्रण नीट मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मिक्सरमध्ये फिरवलेलं डाळवं घालते आहे आणि परत एकदा नीट मिक्स करते.
हे सर्व नीट मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि मिक्स करते. तर अशाच प्रकारे भेळमध्ये घालण्याचं मिश्रण बनवून तयार आहे. आता हे मिश्रण भाजलेल्या कुरमुऱ्यांमध्ये घालूया. आता यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालते. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालते आहे. आता यामध्ये मी बारीक शेव घालते आहे आणि नीट मिक्स करून घेते. तर मी हे चमच्याच्या मदतीने नीट मिक्स करून घेतलेलं आहे. आता एकदा हाताने देखील नीट मिक्स करते, म्हणजे यामधलं जे मिश्रण आहे ते सर्व भेळमध्ये समप्रमाणात एकजीव असं होईल. तर अशाच प्रकारे भेळ जी आहे ती बनवून तयार आहे. आता आपण ही भेळ सर्व करूया. अशाच प्रकारे कर्नाटका स्टाईल भेळ म्हणजेच girmit बनवून तयार आहेत. खायला खूप चविष्ट अशी ही रेसिपी लागते, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.